तुमचेच फोटो आहे सर. आता सर. आता चांगलं घ्या. एक हा.
आज वीर महा महाराणा प्रताप यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्व इथे उपस्थित आहोत. सर्वांना माहिती आहे की नऊ मे त्यांची जन्मतारीख आहे, परंतु तिथीप्रमाणे आज आहे. काल कोणतरी मला सांगितलं होतं की आज नाहीये, नऊ तारखेलाच होऊन गेली, पण तिथीप्रमाणे आज जयंती आहे आणि जी शासनाच्या परिपत्रकात आहे त्यानुसार आपण आज करतोय. महाराणा प्रताप जयंतीनिमित्त चंदनशिवे सर दोन शब्द सांगतील पाच मिनिटामध्ये. शॉर्टकट.
नमस्कार. आज महाराणा प्रताप यांची जयंती. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांना पुरंदरच्या तहाप्रमाणे औरंगजेबच्या भेटीला आग्र्याला जायचं होतं, महाराज आग्र्याला गेले, परंतु ज्याप्रमाणे औरंगजेबने छत्रपती शिवाजी महाराजांना सरदारांच्या रांगेत उभा करून त्यांचा अपमान केला आणि त्या अपमानाचा राग येऊन महाराज औरंगजेबवर कडाडले आणि त्यांनी खडे बोल त्यांना सुनावले. आम्ही पृथ्वीराज बाप्पा संघ, त्याच्यानंतर राणा संग, राणा कुंभ या अशा महावीरांची एक जन्मभूमी होती आणि त्याच्याच सिंग यांना पाठवून त्यांच्याशी बऱ्याच वेळा तहाशी बोलणे सुरू केले, पण महाराणा प्रताप एकदाही झुकले नाही. आणि या प्रत्येक नकाराच्या वेळेस महाराणा प्रताप यांना माहीत होतं की आपण जितका नकार देणार त्यावेळेस आपल्याला युद्ध हे करावंच लागणार आहे आणि म्हणून त्याची पूर्वतयारी म्हणून आपल्या भिल्ल बांधवांसह, त्या आपल्या सैन्यांसह त्यांनी अतिशय बारकाईने युद्धाचं संपूर्ण नियोजन करून ठेवलेलं होतं. मेवाडजवळीच गोगुंडा या ठिकाणी हल्दी घाटी म्हणून प्रसिद्ध आहे, एक मोठी खिंड आहे, त्या ठिकाणी हे युद्ध होणार हे महाराजांना महाराणा प्रतापांना माहीत होतं आणि त्या पद्धतीने त्यांनी अतिशय गनिमी काव्याची रणनीती त्या ठिकाणी आखलेली होती. ऐंशी हजाराच्या सैन्यासह मानसिंग यांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेस अकबराचं सैन्य चालून आलं त्यावेळेस हल्दी घाटी हे अतिशय प्रसिद्ध आणि भयानक आणि क्रूर.